Solapur शहरातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. मार्कंडेय उद्यानात झोका खेळताना खाली पडल्याने एका सव्वीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आयशा रफिक नदाफ असे मृत तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी सिव्हिल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील अशोक चौक लगत असलेल्या मार्कंडेय उद्यानात आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ही दुःखद घटना घडली. शास्त्रीनगर येथे राहणारी सव्वीस वर्षीय आयशा रफिक नदाफ ही आपल्या कुटुंबियांसह उद्यानात फिरायला आली होती. झोका खेळत असताना अचानक ती खाली कोसळली आणि जागीच बेशुद्ध पडली. कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन आयशाला सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेमुळे नदाफ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण शास्त्रीनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an